तुम्हाला माहिती आहे चंद्रावर पहिलं पाऊल कुणी टाकलं? नील आर्मस्ट्रॉंग. खरंच नील आर्मस्ट्रॉंगच चंद्रावर पहिलं पाऊल टाकणार होता का हो? नाही. चंद्रयान मोहिमेचा प्रमुख कोण? एडविन सी अल्डारिन. तो अमेरिकेचा वैमानिक होता, स्पेस वॉकिंगचा त्याला अनुभव होता. म्हणून या नासाच्या चंद्रयान मोहिमेमध्ये मुख्य पायलट म्हणून निवड झाली ती एडविन सी अल्डारिन, आणि त्याला सहाय्यक को पायलट म्हणून निवड झाली नील आर्मस्ट्रॉंग. तो अमेरिकेच्या नौसेनेत होता, त्याला स्पेस वॉकिंगचा अनुभव नव्हता, तो सहाय्यक म्हणून आला होता, को पायलट. हे अपोलो यान ज्यावेळी चंद्रावर उतरलं त्यावेळी स्पेस सेंटरवरनं पहिला संदेश आला, पायलट फर्स्ट. आता पायलट फर्स्ट म्हटलं एडविन सी अल्डारिन पुढे झाला आणि आता चंद्रावर पाय टाकायचा आहे. पण पाय टाकण्यापूर्वीच त्याच्या मनात गोंधळ सुरू झाला. मी चंद्रावर पाय टाकला आणि चंद्राच्या वातावरणानं मला खेचूनच घेतलं तर, मी चंद्रावर पाय टाकला आणि मी त्या वातावरणात जळूनच गेलो तर, मी चंद्रावर पाय टाकला आणि तिथल्या गुरुत्वाकर्षणानं मी कुठं भरकटलो तर, विचारांचा गोंधळ. तेवढ्यात स्पेस सेंटरवरनं दुसरा संदेश आला, को पायलट नेक्स्ट. आणि नील आर्मस्ट्रॉंग झपदिशी पुढे झाला आणि कुठलाही विचार न करता त्यांनी चंद्रावर पहिला पाय ठेवला. जगात कीर्तिमान झाला, चंद्रावर पहिला पाऊल ठेवणारा माणूस नील आर्मस्ट्रॉंग. प्रत्यक्षात कीर्ती कुणाची होणार होती? एडविन सी अल्डारिनची. बसला विचार करत, काय करू, पटकन निर्णय घ्या. हे बघा, निर्णय चुकला तर काय होईल? अनुभव येईल, आणि बरोबर आला तर यश येईल. म्हणजे आपण तोट्यात कुणी कटूनच नाही ना, मग निर्णय घ्यायला उशीर का करता? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, यशस्वी कोण होतात? योग्य निर्णय घेतात ते नव्हे, तर घेतलेला निर्णय योग्यच होता हे जे सिद्ध करतात ते.